समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. दलित महासंघाच्या वतीने रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी विटा-म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यांचे श्राद्ध घालून अनोखे आंदोलन करण्यात आले. विटा-म्हैसाळ रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. खड्ड्यांमुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. वारंवार लेखी तोंडी तक्रार देऊनही राष्ट्रीय महामार्ग अधिकारी खड्डे भरत नाहीत म्हणून दलित महासंघ मोहिते गट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांचे आदेशाने महामार्ग विभागाच्या कारभाराचा व ठेकेदाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी दलित महासंघाचे मोहिते गट वतीने विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यांची श्राद्धविधी घालून अनोखे आंदोलन करण्यात आले. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांचे नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. विटा तासगाव म्हैसाळ हा 65 किलोमीटर लांबीचा आहे, परंतु सदर रस्ता अरुंद असून रस्त्यावर वाहतुकीची मोठी वर्दळ आहे. सदर रस्त्यावर मोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. त्या खड्ड्यातून वाट काढीत सामान्य नागरिक प्रवास करीत आहेत. याबाबत राष्ट्रीय महामार्गाचे कोल्हापूर विभागाचे संबंधित अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून पत्रव्यवहार करून फोनवरून खड्डे भरण्याबाबत वारंवार सांगून सुद्धा अधिकारी दखल घेत नाहीत. सामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाचे अधिकारी व ठेकेदार यांना काही देणे घेणे नाही. विटा-म्हैसाळ रस्त्यावरील खड्डे न भरता ते गांधारीची भूमिका घेत ठेकेदारास जाणीवपूर्वक पाठीशी घालत आहेत असा आरोप आंदोलकांनी करीत हे आंदोलन अनोखे आंदोलन केले. यापूर्वी अनेक वेळा रस्ता दुरुस्ती नावाखाली ठेकेदार व अधिकारी यांनी कोट्यावधी रुपयांवर डल्ला मारला आहे, त्याचीही चौकशी करावी. विटा तासगाव म्हैसाळ रस्त्याचे काम निकृष्ट करून खड्ड्यांकडे दुर्लक्ष करून अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही आंदोलनावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी केली आहे. यावेळी मेंढपाळ आर्मीचे अर्जुन थोरात, तासगाव तालुका अध्यक्ष आशुतोष देवकुळे, सुशांत देवकुळे, विजय काटे, बंड्या कांबळे, विश्वजित थोरात, सोन्या महाडिक, प्रज्वल थोरात, अजय जाधव, शुभम मलमे, बसू कांबळे, बशीर शेख, तन्मय वावरे, तुकाराम साठे, विराज मदने, आयुष तोडकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि विटा, तासगाव आणि म्हैसाळ या राष्ट्रीय महामार्गाचा जो 65 किलोमीटरचा रस्ता आहे, या रस्त्यावर गेल्या 10 वर्षापासून सातत्याने खड्डे पडत आहेत, परंतु राष्ट्रीय महामार्ग याकडे कोणत्याही पद्धतीचं लक्ष देत नाही. तसेच या संदर्भात राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयाशी आम्ही संपर्क साधला असता पत्रव्यवहार केला, निवेदनं दिली, तोंडी त्यांना सांगितली बाबा रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, माणसांचा अपघात होतोय, निष्पाप लोक मरत आहेत, परंतु तरीही प्रशासन याकडे कुठल्याही पद्धतीचे लक्ष देत नसून गांधारीची भूमिका घेताना दिसत आहे आणि वारंवार या रस्त्याच्या कामावरती खड्डे भरण्याच्या नावाखाली 2-2, 5-5, 10-10 कोटीची कामं काढली जातात, ठेका काढला जातो आणि त्या ठेकेदाराला पोचलं जात आहे. परंतु ही केवळ मलमपट्टी ठेकेदाराला जोपासण्यासाठी आहे का, असा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारतोय. आणि या रस्त्यावरचे खड्डे भरण्याचं काम त्यांनी तात्काळ करायला पाहिजे होतं, परंतु गेल्या 6 महिन्यामध्ये सर्व 7-8 माणसं या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. यासाठी हे संबंधित प्रशासन जबाबदार आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळेला आम्ही निवेदन देऊन आमची दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते आदरणीय तात्यासाहेब देवकुळे यांच्या नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपद त्यांच्याकडे असताना आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आशुतोष भैया तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे की श्राद्धाचं आंदोलन घेतलेलं आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष शांत बसते दादा, या ठिकाणी वारंवार आंदोलन झालेले आहेत, परंतु या आंदोलनाची सुद्धा त्यांनी दखल घेतलेली आहे. म्हणून या ठिकाणी खड्ड्याचं अक्षरशः श्राद्ध आम्ही महाराजांना बोलवून घेतलेलं आहे आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये या रस्त्यावरती अपघातामध्ये जर एकही मनुष्य, एकही नागरिक जर मृत्युमुखी पडला तर आम्ही संबंधित ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्गाचे जे कोणी मान्य कार्यकारी अभियंता असतील किंवा त्यांचे साईड इंजिनियर असतील यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, अशा पद्धतीची ठोस भूमिका आणि इशारा या ठिकाणी दलित महासंघाच्या वतीने आज आम्ही देत आहे. तेव्हा तात्काळ या रस्त्यावरील खड्डे भरून प्रशासनाने लक्ष याकडे द्यावं आणि होणारं नुकसान टाळावं अशा पद्धतीने.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.